राज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला वाल्मिक कराड व त्यांच्या गँगच्या विरुद्ध आज आरोप निश्चित केलेले आहेत दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांचा कट करून संगनमताने आरोपींनी केला आणि त्याचप्रमाणे यातील काही पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला याला कारण म्हणजे वाल्मिक कराड याला जी खंडणी जो मागत होता ती खंडणी अबाडा कंपनीकडनं मिळण्यास अडथळा संतोष देशमुख यांनी केला याकरता त्यांचा खून करण्यात आला अशा रीतीचा सरकारतर्फे आम्ही आरोप प्रस्तावित केला न्यायालयाने आरोप त्याप्रमाणे आज निश्चित केले एकूण सगळ्या आरोपींच्या विरुद्ध आज निश्चित करून त्याची पुढील तारीख आता आठ नऊ आठ जानेवारी ही तारीख ठेवलेली आहे आजही आरोपींतर्फे पुन्हा हे आरोपी निश्चितची सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न झाला आरोपींनी या खटल्यामध्ये आतापर्यंत जे डी टू ऑपरेशन केलं ज्याप्रमाणे पाकिस्तानतर्फे के टू ऑपरेशन के फॉर काश्मीर आणि के फॉर खलिस्तान असं केलं जात होतं त्याचप्रमाणे आरोपींनी देखील या खटल्यात वेळोवेळी हातखंड वेगवेगळे वेग हातखंडे वापरून डी टू ऑपरेशन डी फॉर डिले आणि डिरेल उशीर करणं आणि खटला उलथवून टाकण्याचे प्रयत्न होते त्याला आज आरोप निश्चित झाल्यामुळे या प्रयत्नांना चाप बसलेला आहे आणि यापुढचं सुनावणी यापुढे जी नऊ तारखेला सुनावणी आहे त्यामध्ये सरकारतर्फे कागदपत्र ज्यांच्यावरती प्रॉसिक्युशन भिस्त ठेवत आहे ती कागदपत्र आरोपीला मान्य आहेत किंवा अमान्य आहे याच्याकरता विचारलं जाईल त्याच्यानंतर साक्षीदारांची यादी दिली जाईल आणि प्रत्यक्ष पुराव्याचं काम लवकरच सुरू होईल आपण जर हा व्हिडिओ युट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका